प्रिय मित्रांनो, परमेश्वर आपला पिता आहे, कारण तो आपल्याला निर्माण करतो आणि विशेषतः आपली काळजी घेतो, आपल्याला दया दाखवतो, क्षमा दाखवतो आणि विशेषतः आपल्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला तो प्रेरणा देतो. त्यामुळे आपली वाढ होते. आणि म्हणून आपण प्रत्यक्षपणे की प्रभू येशू ख्रिस्ताला जेव्हा त्याचा बाप्तिस्मा झाला तेव्हा आकाशातून पित्याची वाणी झाली. म्हणजे तो पिता आहे हे प्रकटीकरण बायबलमध्ये देखील सांगितलेलं आहे. आणि परमेश्वर विशेषतः त्याच्या लोकांची, इस्रायल लोकांची कशी काळजी वाहतो हे देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यांना मुक्ती देतो, स्वातंत्र्य देतो. तो परमेश्वर आपल्या सर्वांना पित्यासारखा आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त त्याला पिता म्हणतो, बायबल त्याला पिता म्हणते. म्हणून आपण सगळेजण त्याला पिता म्हणूया.